नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. स्मशानभूमी अभावी उघड्यावरती अंत्यसंस्कार करण्याच्या अनेक घटना मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातनं सातत्यानं झाल्या. शेटेवाडी, कामशेतच्या जवळची येवलेवाडी, साई अशी अनेक गाव आहेत ज्या गावात स्मशानभूमीच नाहीत, ज्यामुळं उघड्यावरती अंत्यसंस्कार करायला लागायचे. गेल्या दहा दिवसापूर्वी शेटेवाडीतल्या बबनराव लक्ष्मण शेटे यांचं निधन झालं आणि त्यांचे अंत्यसंस्कार उघड्या माळरानावर केलं.
आमच्या शेटेवाडी या गावात आंध्रा नदीच्या तीरावरती या ठिकाणी यापूर्वी उघड्यावरती अंत्यसंस्कार व्हायचे. पावसाळा असेल, उन्हाळा असेल, अतिशय गैरसोय व्हायची अंत्यसंस्काराची आणि हा प्रश्न नेहमी आमच्या पुढे भेडसावायचा. तर या ठिकाणी आमचे चुलत्यांचे हरिभक्ती पारायण वैकुंठवासी बबनराव शेटे यांचं दहा दिवसांपूर्वी दुःखद असं निधन झालं. या निधनातून सावरण्यासाठी व दादांच्या स्मृती जपण्यासाठी आम्ही शेटे कुटुंबियांनी एक निर्णय केला की स्वखर्चातून या ठिकाणी शासकीय मदतीची कुठलीही वाट न बघता या ठिकाणी स्मशानभूमी उभारायची व आम्ही ती दहा दिवसांमध्ये स्मशानभूमी उभारलेली आहे. आणि या पुढील कालखंडामध्ये आम्ही या ठिकाणी एक स्वखर्चातून पत्रा शेड देखील करणार आहोत दशक्रियेसाठी आणि ही स्मशानभूमी सुशोभित सुशोभीकरण करण्याचं आमचा एक मानस आहे, जो आम्ही येत्या काही दिवसामध्ये स्वखर्चातून पूर्ण करणार आहोत.
मी शेटेवाडीतला स्थानिक रहिवासी असून आमच्या शेटेवाडी गावामध्ये यापूर्वी अ, स्मशानभूमी शेड नव्हतं. त्याच्यामुळं अ, अंत्यविधीच्या कार्यक्रमाला आम्हाला नेहमी त्रास व्हायचा. इथं उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात खूप त्रास सहन केला आमच्या लोकांनी. परंतु आत्ता <clears throat> दहा दिवसापूर्वी आमचे चुलते इथं हे झाले, म्हणजे गेले. त्यावेळेस आम्हाला आ- आमच्या शेटे शेटे फॅमिलीने असं ठरवलं की अ, आपण कुणाच्याही कुठल्याही निधीची वाट न पाहता शेटे फॅमिलीने इथं आम्ही सगळ्यांनी मिळून अ, पत्रा शेड अ, उभं केलं.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.